मला बजेट काढला
बजेट काढला ठीक आहे रे. एक प्रॉब्लेम सांगितलाय तर हा गिअर बॉक्स त्यांनी चेंज करायला लावलाय. पन्नास हजार पर पर्सन. हे आहे श्री जागृतेश्वर शिव मंदिर.
तेच ना.
हे मंदिर आपल्याला फायनली या मंदिराची आपली. गुड मॉर्निंग एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहोत वाशी सर्व्हिस सेंटरला, कारण जसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की गाडीचा क्लच शूमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो, तो प्रॉब्लेम जास्त वाढू नये म्हणून आपण प्रिकॉशन घेतो. आता आपण जाऊन बघूया की काय नेमका प्रॉब्लेम आहे. तर सकाळीच मी अपॉइंटमेंट वगैरे घेतली होती, सगळं गाडीचं छोटं मोठं काम आहे ते करून घेऊयात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की इथून कुठून तरी आवाज येतोय आणि प्लस ऑइल पण लीक होतोय, की मेजर गोष्टी ज्या आपण क्लिअर करणार आहोत. चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया आणि बघू आपला कसा दिवस होतो आज. तर गाईज आपण एका जागी आलो आहोत आणि एक असं झालं होतं एक सडनली की दीपकने आपल्याला एक मंदिर सजेस्ट केलं होतं. सो म्हटलं चला आता आपण त्या दिशेला जातोय तर म्हटलं आपण जाऊन बघून तरी येऊया. गाडी पार्क केली आपण इकडे आणि आता आतमध्ये जाऊया मंदिराच्या, बघूया कसं काय आहे, एक्सप्लोअर करूया नवीन गोष्ट, कारण मला पण जायचं होतं, माझी पण इच्छा होती जायची. सो चला आता आतमध्ये जाऊया. आणि हा आहे एंट्रन्स आणि हे आहे मंदिर. पण यार हे किती ह्यूज आहे, कॅमेऱ्यातून तुम्हाला कळणार नाही, पण हे असं खूप असं खूप उंच आहे. तर इथे कुठेतरी मंदिराचं काम चालू आहे वाटतं. आता आपण जाऊन दर्शन घेऊ. आणि सगळा प्लेस बघू शकता तुम्ही. चला तर आपण शूज काढतोय कारण आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये. गाईज आपण आतमध्ये आलोय मंदिराच्या आणि अशी खूप शांतता आहे आणि खूप सुंदर वाटतंय. इथे कृष्णाचं मंदिर आहे, सोबत विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि हे रामाचं मंदिर आहे. किती सुंदर आहे तुम्ही बघू शकताय. इथे शंकराची पिंड आहे, पायऱ्या आहेत इकडे.
हे टोटल आतमध्ये एकदम शांतता आहे आणि हा गाभारा आहे बाय the way. किती उंच आहे तुम्ही बघताय. तो तो बाहेरून जे मोठं वाटतंय ना तुम्हाला ते हेच आहे. किती उंच आहे बघू शकता तुम्ही.
युट्यूब काय युट्यूब चॅनल?
हा, Aniket Vlogs. हम्म. तर हे तुम्ही बघू शकता मंदिर हे असं आतमधून असं आहे. चल बाय बाय. तर काही दर्शन झालंय आपलं जसं तुम्ही बघता. आणि पहिल्यांदा यार असं कोणत्या तरी मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड आहे किंवा मला माहीत नाही, आपल्याला अजून कोणी बघितलंय की नाही. सो दर्शन खूप चांगलं झालंय आणि मला खूप पॉझिटिव्ह फील आलंय. आणि बाय the way शांत जागा आहे हे, जसं तुम्ही बघताय. गाईज तुम्ही दगडाचं असं रेखीव काम बघू शकता की ते असं प्रॉपर वाटतंय ते, आणि असं लेजा चबुतरा बोलू शकतो. आणि इथे बाहेर अजून एका मंदिराचं काम चालू आहे वाटतं. आणि हा परिसर तुम्ही सगळा बघताय. चला आता आपलं फायनली दर्शन झालं आणि आपण चाललो होतो एका कामासाठी आणि अचानक आलो आपण इकडे. तर भारी वाटलं, म्हणजे एकदम असं पॉझिटिव्ह वाईब आल्या सगळ्या.
म्हणजे लावून घे, थोडं लावून केस खाली ठेव, मग केस वरती कर. हा थांब जरा, उशीर काय सुट्टा असले तर काय दक्षिणा टाक बस.
आता दक्षिणा सुट्टे नाहीत.
असले का असले तर टाकण्याचं राहू दे, असले तर बघ खिशात.
नाही बघतो थांबा, मी वॉलेटमध्ये बघतो.
हां बघ, रुपया आठाने.
ते आता हे बाबा होते, तर यांनी आपल्याला हा गंधक लावला जसं तुम्ही बघताय. तर वॉलेटमध्ये नशीब थोडेसे सुट्टे होते पैसे, नाहीतर ऑनलाईनचं तुम्हाला माहिती आहे सगळीकडे जीपे जीपे. आणि खूप बरं वाटतंय इकडे, छान वाटतंय. चला तर गाईज फायनली. हां बोल ना बोल ना. सुंदर मंदिर आहे खूप खूप.
नवी मुंबईमध्ये कुठेही जाई शिरवणे, मी जय भीम आलाय, पण आपण हे मानत नाही.
हां
आपण बोललो शुक्रवार जरा नाही काय शंकराला, पण अशा नवी मुंबईमध्ये ना आपल्या वाशी गाव सारखा मला वाटत नाही कुठं अं, कुठंच नसेल एवढा मोठा एवढ्या परिसरामध्ये.
हां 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 छान मंदिर आहे. हम्म, छान मंदिर आहे. काय नाव आपलं?
ना, माझं नाव दादा आकाश कांबळे.
Thank you. चला गाईस, तर फायनली आपलं दर्शन वगैरे सगळं होऊन निघालो आपण. एक पावणे बारा आपली अपॉइंटमेंट होती लवकर. आता बघू कसं काय होतंय. बाहेर आलो आणि बघतो तर हेल्मेट आपण इथंच ठेवून गेलो. तर गाईज आपल्यापैकी कोणी या मंदिराला जर व्हिजिट देणारा असेल तर मी तुम्हाला एक छोटंसं छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन देतो. हा आपला आहे पनवेल गोवा हायवे, जसं तुम्ही बघताय थ्रू आउट हा पनवेलकडे जातो. आणि इथून एक छोटासा बायपास रोड आहे, जशी आता एक ॲक्टिवा गेली तिकडून, तर तिथून तुम्हाला सरळ खाली उतरायचं आहे आणि then सरळ स्ट्रेट जायचं आहे. तर इथे तुम्हाला एक लँडमार्क दिसत असेल, मी झूम करतो थोडा. वाशीगाव अकरा मित्र मंडळ असं काहीतरी लँडमार्क आहे तिकडे. त्याच्याच एक्झॅक्ट बाजूला तुम्ही बघता हे मंदिराचं तुम्हाला लेआउट दिसेल. तर गाईज हा एक आपला अचानक झालेला प्लॅन होता आणि खूप बरं वाटलं मला तिकडे जाऊन खूप. सो नक्की तुम्ही पण व्हिजिट करा.
फायनली गाईज आपण पोहोचलो विहान होंडा वाशीला. सो गाडी इथे पार्क केली आपण. चला तर आता जॉब कार्ड वगैरे बनलं आहे आपलं आणि जॉब कार्ड वगैरे बनवून आता आपण गाडी घेतोय आतमध्ये चेकिंगसाठी. तर बघूया आता कसं काय काय होतंय. आणि बाय the way raincoat आपण आणला आहे. रेनकोट आणले ती खूप बरी गोष्ट केली आपण, कारण तुम्ही बघू शकता लगेच काळा काळा झाले सगळीकडे आणि पाऊस पडायची दाट शक्यता आहे एकदम. म्हणजे बरं झालं रेनकोट घेतला मी माझ्यासोबत. अजून एक बरं झालं की माझी बॅग पण सोबत आहे. चला तर आता आपल्याला ही पावती भेटली आहे आणि गाडी आता जाईल आतमध्ये चेकिंगसाठी. तर वेटिंग रूममध्ये जाऊया, कारण आता आपल्याला वेळ लागणार आहे. चला अशा आता बऱ्याचशा टायमानंतर जवळजवळ किती वाजलेत, अडीच वाजलेत आणि आपण आलो होतो साडेबाराच्या सुमारास. तर जसं तुम्ही बघताय की फायनली गाडी घेतली आता रिपेअरला. अशा मशगतीनंतर क्लच खोललाय आपण. सो यार प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे आपला. करतोय नाही, इथूनच आवाज करतोय कुठून तरी. The best, बघूया काय आता रिझल्ट येतोय. फाईन. चला तर आपल्या गाडीमध्ये चेंज होतोय हा बेल्ट, जो शाफ्ट बेल्ट आपण बोलतो, तर हा बेल्ट चेंज होतोय. त्याच्यानंतर रोलर चेंज होणार आहेत. जसं की रोलर तुम्हाला मी दाखवतो, हे रोलर सगळे वेअर अँड टेअर झालेत सगळे, म्हणजे एकदम झाले, यांची लाईफ संपली आहे प्रॉपर. आणि ह्या ऑइल सील टाकल्यात, ऑइल सील, कारण ऑइल लीक करत होता. चला आता फायनली गाडी पॅक होतीये ऑलमोस्ट. आता त्यांनी बेल्ट आणि सगळे रोलर्स वगैरे सगळे ॲड केलेत. आता बघूया कसं काय ते. फायनली पूर्ण क्लच वगैरे पूर्ण टाईट झाला, पूर्ण पॅक झाला. तर आता बघूया, टेस्ट घेऊया एक आणि त्याच्यानंतर बघूया कसं काय वर्किंग आहे. आलाय आता टेस्ट घेऊन, बघू आता त्याचा काय फीडबॅक आहे, मग आपण ड्राईव्ह करू. तर आता आपण आता चेक करतोय गाडी आणि जसा आपल्याला आवाज येत होता तसा आता चेक करूया, कारण त्या आवाजाने पूर्ण डोकं इरिटेट होत होतं माझं. तर आता इथून आवाज येत होता, तर हा तर नॉर्मल आवाज आहे गाडीचा. तर चेक करतो मी, एक रनिंग करतो, बघूया. फायनली गाडीचं काम झालंय आणि काही रोलर्स वगैरे आणि बेल्ट वगैरे चेंज केलाय आपण. आणि आता बऱ्यापैकी आता आवाज कमी आहे, पण त्यांनी एक प्रॉब्लेम सांगितला आहे, तो म्हणजे गिअर बॉक्स. तर हा गिअर बॉक्स त्यांनी चेंज करायला लावला. रिझन बिंग की त्याच्यामध्ये काहीतरी चार गिअर असतात आणि सहा बेरिंग्स असतात समथिंग. तर ते वॉरंटीमध्ये क्लेम होणार आहे आणि त्याचा त्याचा आपला झिरो चार्ज असणार आहे बाय the way. तर ते बोलले की आमचा टेक्निशियन जेव्हा कधी येईल तेव्हा तुम्ही या आणि तो आपण सेम डे जर अवेलेबल असेल तर सेम डे आपण रिप्लेस करून घेऊ. तर होप फॉर the best. आता ते लवकर आले पाहिजे. दिवाळी आहे, दिवाळी म्हटल्यावर ते सुट्टीवर असणार आहेत. आता आपल्याला भेटतोय मयूर वाशीला, भूक लागली आहे, तर आता मयूरला भेटूया आणि काहीतरी खाऊया. तर चला निघूया.
चला पुढं कसली इन्क्वायरी?
इन्क्वायरी करायची का? विनावड केसरी
आपल्या आपली ई एम I trip. अरे इथंच आहे रे बरोबर. अरे
बरोबर बोललोय का साईडला आहे दादा, मी तिकडे जात खरं.
अरे खरं भारी. एक इन्क्वायरी, खास इन्क्वायरी तुम्हाला दाखवतो. आता मयूर भेटला, आता आपण जरा एक इन्क्वायरी करूया आणि बघूया काय रिझल्ट आहेत. मी आफ्टर सांगतो तुम्हाला. केसरीमध्ये आलोय आपण. काय बोलतो?
आता एकाचे म्हटलं पन्नास, तर आम्ही टोटल किती? आठ जण, आठ नऊ जण, तर तिथे टोटल अमाऊंट किती होतं
ऑफरचा डिस्काउंट आहे. टोटल येते forty nine thousand nine ninety G S.
पर पर्सन?
हां, per person fifty thousand four hundred आहे.
पर person
शिमलाला टू नाईट्स आहे, कुफरी कवर होतं आहे, कुलू कवर होतं आहे, मनालीला थ्री नाईट्सचा स्टे आहे.
शॉपिंगचं त्यांनी सांगितलं, शॉपिंग प्लस आणि तुम्ही हे
शॉपिंग आणि हां.
कशी वाटली केसरी?
महिना भराचा बजेट काढला तुम्ही.
पन्नास हजार पर पर्सन माया वर्थ आहे बघ.
हा तसं आहे सगळं, आपल्याला काय टेन्शनच नाही ना.
त्यांचं जेवण आहे, सगळं आहे, फ्लाईट आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं नाही.
आपल्याला काय
आणि पन्नास हजार रुपये घेतात म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी आहे, त्याचं सगळ्या गोष्टी सेट करून देतात.
आपल्याला काय अडकच नाही ना, फक्त इथून बसायचं तिथं उतरायचं.
बसायचं आणि उतरायचं बस. आणि सगळं त्यांचं फिरवणार पण तेच तेच फिरवणार ना का आपण?
तेच ते त्यांचा गाईड असणार ना तिथून दिल्लीवर आपल्याला भेट त्यांचा आपला.
हा त्यांचा गायडर असणार बरोबर. फक्त शॉपिंग विपिंग ते ते बरोबर त्यांचं आपलं असणार ते. शॉपिंग हा पर्पज आपलाच असू शकतो. पण आता एकाचे पन्नास हजार रुपये ऐकलीत आपण इथं, तिथं एक लाख रुपये सांगतील डायरेक्ट.
मग विनाला जायचं काय?
नाही ठीक आहे,
बजेटमध्ये काय वर काय असत
त्यांनी ई एम आयचं काय ऑप्शन दिलं आपल्याला?
ई एम I त्या माणसाशी बोलायचं.
ठीक आहे बोलू आता आपल्या खंडू गँगला सांगू पहिले. पन्नास हजार रुपये बघू काय बोलता. चला आता काहीतरी खाऊ, भूक लागली. इकडे झालं होतं ना आपण आलो एका हॉटेलमध्ये, बघूया. हेच आहे ना माया? नक्की काय हेच आहे का? कार्ड घे ना त्यांच्याकडून.
वेज में क्या है अपने पास अभी?
व्हेज में क्या है भाई? हा मला एक व्हेज फ्राईड राईस सांग.
So with the fact that it's so old, T V S decided that they needed to develop their own three hundred engine because this is R T X three hundred has debuted.
खाऊन घेऊ पहिले आता.
A few moments later.
Lunch वगैरे झालाय आणि आता निघतो आपण. मयूरचं एक काम आहे कोपरखैराण्याला, तर कोपरखैराण्याला जाऊया. ते काम वगैरे संपू, जरा कॉन्फिडेन्शियल काम आहे ते, ते काम वगैरे बघूया आणि मग then मग आपण निघूया घरी. पण आता पहिलं कोपरखैराण्याला निघतोय आपण आणि then मग बघूया पुढे कसं.
जो रस्ता आहे तो
तुला माहिती आहे ना प्रॉपर, मी तुला फॉलो करतो. कितना हो अंकल?
चालेल.
अरे करतो ना मी, चल पुढं.
वाजलेत आता साडेपाच, ऑलमोस्ट पाच मिनिटं बाकी आहे.
पैसा थोड़ी इतना जल्दी आता है वो.
चला आता पाऊस पण बघा, पाऊस पाऊस भरलाय आणि नशीब आपण रेनकोट कॅरी केलाय, नाहीतर आता आज घरी भिजत जावं लागलं. चलो बाय. चला आता मयूर गेलाय पुढे, त्याला आता फॉलो करूया, कारण आपल्याला रस्ता नाही माहिती. टाइम अपडेट गाईज, वाजलेत साडेसात आणि सोबत एक कामासाठी आलो होतो खारघर. तर आपण मयूर सोबत कोपर खैरण्याला आलो होतो एका कामासाठी. तर आता ते काम वगैरे झालंय, आता मी निघतोय घरी.
सध्याला हा घरी आलाय, पण पप्पाचा फोन आला, तिकडे जावं लागलं, नाही तर नऊ.
आपल्या निलेशशी, तो पण हॉस्पिटलमध्ये आहे, तर जरा ठीक आहे, थोडे सगळे बिझी आहेत.
चालेल, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, निघूया आपण, घरीच निघूया.
चल मग.
ऑलमोस्ट सव्वा दहा झालेत. मी आणि मयूर बोलण्या बोलण्यामध्ये आम्हाला वेळ नाही भेटला आणि आम्हाला असंच होतं, जसं आम्ही भेटतो तसं आम्हाला वेळ काही कळत नाही. तर आता ऑलमोस्ट सव्वा दहा झालेत, आता मयूर पण निघतोय घरी आणि आपण पण निघतोय घरी. तर चला आता आपण घरी निघूया, कारण आता आम्हाला इथे बारा वाजते. चल मयूर, भेटूया उद्या आणि जा सांभाळून, मला फोन कर घरी पोहोचला की मी पण तुला मेसेज टाक.
तू पण कर पोहोचलो व्यवस्थित जा.
चल चल, हो हो चल चल पुढे तू चल, मी आलो, चल लेफ्टच मार ना, चल चलो गाईस, तर निघलूया, कारण आता लय उशीर होईल आणि घरच्यांचे पण भरपूर फोन आलेत.
हम्म, चल इकडून जा.
चला निघूया, भेटतो तुम्हाला घरी, भेटतो आता डायरेक्ट. जस्ट गाडी लावली आहे फ्रेंड घरी आणि अकरा वाजलेत ऑलमोस्ट. घरी आलो आपण आणि अचानक माझा आवाज बसला, काय माहिती काय मला माहीत नाही. मयूरशी मी भरपूर वेळ बोलत होतो, पण अचानक आवाज मला एकदम असं खवखव वाटली कशामध्ये. आजचा आपला सगळा दिवस आपण तुमच्यावर शेअर केला. तुम्ही बघितलं, सकाळी आपण मंदिरामध्ये गेलो, त्याच्यानंतर गाडीचं काम केलं, मयूरशी भेटलो, थोडं खाल्लं वगैरे बाहेर, आणि असा होता आजचा आपला काही दिवस. I hope guys तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल. व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.